निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Kedgaon उपनगरात राहणाऱ्या महिलेनं तिच्या पतीच्या मदतीनं पुण्यातील उरळी कांचन येथील रहिवासी सोनार व्यावसायिकाला हनी ट्रॅपच्या जाळ्यात ओढून त्याच्याकडून वेळोवेळी 27,56,000 रुपये घेतल्याचा प्रकार आता समोर आला आहे. संबंधित सोनारानं रविवारी 6 एप्रिल रोजी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शीतल कैलास काळे व तिचा पती कैलास अंबादास काळे, दोघेही राहणार दूधसागर सोसायटी, गल्ली नंबर 3, केडगाव, जिल्हा अहिल्यानगर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. सोनार व्यावसायिकानं फिर्यादीत म्हटलं आहे की 2012 साली व्यवसायाच्या ओळखीमुळं शीतल काळे हिच्याशी संपर्क आला आणि ओळख पुढे वाढत गेली. वेळोवेळी फोनवरून आणि प्रत्यक्ष भेटीद्वारे दोघांत प्रेमसंबंध प्रस्थापित झाले. शीतल हिनं भावनिक ओलावा निर्माण करून शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि नंतर हे संबंध गुप्त व्हिडिओ व फोटोंच्या आधारे ब्लॅकमेलिंगसाठी वापरण्यात आले. दरम्यान याच फोटो आणि व्हिडिओच्या आधारे धमकावून वेळोवेळी पैशांची मागणी करणाऱ्या या शीतल आणि तिच्या नवऱ्यानं पैशांची मागणी केली. पार्लर उघडण्यासाठी 1 लाख रुपयांची मागणी करून सुमारे 98,812 रुपयांचं साहित्य रोख रक्कम देत खरेदी केला. तसेच दोन वेळा वेगवेगळ्या मोपेड गाड्याही घेतल्या. 2024 साली फिर्यादी यांनी स्वतःच्या पत्नीच्या नावावरील घर विकून 18 लाख रुपये मिळवले. यापैकी बहुतांश रक्कम शीतल हिला देण्यात आली. त्या पैशातून तिनं केडगाव उपनगरातील भूषणनगर भागात 43 लाखांचं घर खरेदी केलं. या घरावरील कर्जाचे हप्ते देखील फिर्यादी यांनी भरण्याचं कबूल केलं होतं. मार्च 2025मध्ये हप्ता न भरल्यावर शीतल हिने पुन्हा धमकावणं सुरू केलं. आजपर्यंत फिर्यादी यांनी ऑनलाईन पद्धतीनं 5,47,814 रुपये व रोख स्वरूपात 22,08,348 रुपये तसेच दोन मोपेड गाड्या असे एकूण 27,56,162 रुपये शीतल व तिच्या नवऱ्याला दिल्याचा गंभीर आरोप फिर्यादीत केला आहे. Rajsatta News bureau, Ahilyanagar.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.